येस, क्या बात आहे. नक्कीच म्हणजे पुढील वर्षी कर्तव्य असणार आहे. तर तुषार शिंदे सर यांचा आवाज आपण ऐकूया. सामना सुरू झालेला आहे, 3 षटकांचा सामना असेल.
यावेळेस एज लागले आणि बॉल पाठीमागे जातो. एका धावेची प्राप्ती होईल, एका धावेने धावफलक पुढे जाईल. 3 बॉल 3 धावा आता धावफलकावरती आहेत. अण्णासाहेब 2 धावांवरती नाबाद आहेत. विजय 0वरती नाबाद आहेत. विजय यांनी देखील एक बॉल फेस केलाय आणि अण्णासाहेब 2 सिंगल सोबत 2 धावांवरती नाबाद आहेत. स्ट्राईक एंडवरती विजय, विशाल बॉलिंग ट्रॅकवरती. फुलटॉस बॉल होता. यावेळेस लॉंग ऑन क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक अचूकता पाहायला मिळते झेलमध्ये, एक चांगला झेल आणि आली सफलता. अण्णासाहेब बाद होतील, विशाल बाद होतील, विकेट आली आहे. ज्योतिर्लिंग प्रतिष्ठान येलूर संघाचे खेळाडू आणि या स्पर्धेला विशेष सहकार्य ज्यांचं आहे the Nawab of Yellur mister Kumar Shelke सरांचा विशेष सन्मान या ठिकाणी आपण संपन्न करतोय. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन कार्याध्यक्ष सन्मान्य कुमारजी शेळके सर यांचा विशेष सन्मान या ठिकाणी संपन्न आपण करतोय. एका धावेची प्राप्ती होईल, एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत. मॅच थांबवा विनंती आहे. आयोजक पंचांसोबत मला वाटतं चर्चा करत आहेत.
रवींद्र गोलंदाजी ट्रॅकवरती दाखल झालेत. पुढचा बॉल फुलर लेनचा, यावेळेस आणखी एक बॉल डॉट आहे. आई पिसाई स्पोर्ट पिशवी आणि भीमज्योत क्रिकेट क्लब कुंभवडे या दोन संघांदरम्यान ही मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. सेकंड राऊंडची पहिली मॅच, 3 षटकांचे मॅचेस, 6 धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. स्पीडअप अपेक्षित आहे. क्षेत्ररक्षण करणारी टीम आपल्याला विनंती, थोडंसं स्पीडअप करा. भीमज्योत क्रिकेट क्लब कुंभवडे आपल्याला विनंती आहे की स्पीडअप अपेक्षित आहे आणि स्पीडअप इथे करणं गरजेचं आहे. सन्माननीय बाबा सालेकर साहेब आपल्याला विनंती, आपण या मंचावरती. 6 धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. गोलंदाज सिद्धेश बॉलिंग ट्रॅकवरती, विनोद आणि अण्णासाहेब ही जोडी मैदानावरती. 6 धावा धावफलकावरती. बॅकफुटला गेले, पॉइंट रिजनला हवेमध्ये बॉल झेल टिपला जाईल. विनोद माघारी परततील. आणखी एक धक्का लागला बॅटिंग करणाऱ्या टीमला. संदेश यांनी झेल टिपलाय आणि आली सफलता. नवीन फलंदाज थोडंसं त्वरित मैदानावरती या, विनंती आहे, जास्त विलंब लावू नका, आपण विलंबाने आहोत आणि याची नोंद प्रत्येकाने करून घ्या. नवीन बॅटर राधे मैदानावरती दाखल होतील क्रमांक 4 वरती. 6 धावा धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये नवीन बॅटर राधे मैदानावरती. अण्णासाहेब 2 बॉलमध्ये 3 बॉलमध्ये 2 धावांवरती नाबाद आहेत. आई पिसाई स्पोर्ट पिशवी आणि त्यांच्या विरोधामध्ये भीमज्योत क्रिकेट क्लब कुंभवडे अशी मॅच मैदानावरती सुरू आहे. सेकंड राऊंडची पहिली मॅच. ऑन साईडला इथे मोठा फटका खेळायचा होता. डॉट बॉल आणखी एक तुम्हाला पाहायला मिळेल. नवीन फलंदाज राधे पहिला बॉल डॉट खेळतात. बॉलच्या लाईन मध्ये येणं गरजेचं आहे. हा, त्याच्यामध्ये काय रॉकेट सायन्स नाहीये. बॅटिंग करणं म्हणजे it's not rocket science, it's a very easy thing. तुम्हाला गोलंदाजाचा हात पाहायचा आहे आणि अकॉर्डिंगली तुम्हाला रिॲक्ट करावं लागतं. बॉलचा टप्पा कुठे पडलाय. एक धाव इथे प्राप्त होईल, दुसऱ्या धावाचा देखील प्रयत्न आहे आणि 2 धावा इथे प्राप्त होतील. 2 धावांच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत 8. 8 runs on the score card, loss of the 2 wicket. Simple theory असते बॅटिंग करण्याची. पहा गोलंदाजाकडे तुम्ही सुरुवातीला पाहता गोलंदाजाच्या कोणत्या हातामध्ये त्याने बॉल पकडलाय, बॉल तो रिलीज करतो, तुमचं बॉलवरती नजर असते, टप्पा पडतो कुठे हे तुम्ही पाहता आणि अकॉर्डिंगली तुम्ही रिॲक्ट करता. That's batting. 8 धावा धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. यावेळेस देखील हाफ ट्रॅकर बॉल होता, स्क्वेअर कट करायचं होतं परंतु बॅट बॉलच्या लाईन मध्ये जाऊ शकली नाही. फुटवर्क नव्हतं, खडे खडे खेळण्याचा प्रयत्न झाला, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाही. डॉट बॉल तुम्हाला पाहायला मिळेल. 8 धावा केवळ धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
8 धावा धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यात. बॅकफुटला गेले, स्क्वेअर कटचा फटका आहे. बॅकफुट वरून आपण पाहिलं डिबिक ट्रॅकावर रिजनला बॉल ट्रॅव्हल झाला. दुसऱ्या धावाचा प्रयत्न अंगाशी येऊ शकतो, अंगलट येऊ शकतो, परंतु 2 धावा पूर्ण झाल्यात आणि 2च धावा प्राप्त होतील. 2 धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. 10 धावा धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. 2 षटकांचा खेळ संपलाय आणि 5च्या धावगतीनं पहिल्या 2 षटकांमध्ये 10 धावा धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. राधे आणि अण्णासाहेब हे जरी मैदानावरती आहे आणि धावफलकावरती धावा आहेत 10 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. अजूनही एका षटकाचा खेळ इथे बाकी आहे. थोडीशी घाई करणं, स्पीडअप करणं अपेक्षित आहे. गोलंदाज नबील यावेळेस चांगला फटका लॉंग ऑन क्षेत्रामध्ये बॉलला खेळलेत आणि बॉल सीमारेषेच्या पलीकडे जाईल. चौकार 4 धावा, 4 धाव्याने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत 14 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. 14 loss of the 2 wicket. 14 धावा धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. 14 run loss of the 2 wicket. Over number 3 is progress. Next delivery, it's full length delivery, top edge. खूप वेळ बॉल हवेमध्ये होता परंतु झेल तिथे ट्रॅप झालाय. क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली. It's a very easy tally catch but trap this one by fielder. 16 loss of the 2 wicket. This is a full length delivery. Flick on short square leg region, taking easy single, and so far score now moves on 17 loss of the 2 wicket. This is last over is progress in this inning so far. 17 loss of the 2 wicket. Next delivery, right arm over the wicket. This time batter shuffle and bowler hit the stump and is another wicket. 17 loss of the 3 wicket. 17 धावा धावफलकावरती 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. 17 धावा धावफलकावरती 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये.
नाही ना, तीन येतील.
ऑन साईडला फटका चांगला आहे. स्क्वेअर लेग रिजनला बॉल ट्रॅव्हल झालाय खूप वेगानं. क्षेत्ररक्षक येतात बॉलच्या दिशेने. एक धाव प्राप्त झाली. दोन धावांचा प्रयत्न आहे. दोन धावांनी धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत 19. तिसऱ्या धावाचा प्रयत्न मैदानावरती सुरू आहे आणि तिसरी धाव घेत असताना फलंदाज क्रीजमध्ये सुरक्षित आहे. तीन धावा इथे प्राप्त होतील. बेल्स पाडली नाही. Bails not remove from the stump. That's means batter is safe in the crease. 20 runs, loss of the three wicket. Last delivery is remaining in this over. This is the last over in this inning. 21 धावांचं लक्ष आहे. 21 is the target. 18 ball 21 धावांचं लक्ष आहे. VRCS Airewadi आणि श्री ठाणोबा विठ्ठलाई स्पोर्ट ठाणेवाडी. विनंती, आपण टॉससाठी या. जास्त विलंब लावू नका. VRCS Airewadi आणि ठाणेवाडी संघाचे संघनायक. टॉस आपण संपन्न करतोय. 21 is the target. थोडस वेगाने चला बॅटर. अरे दादा, खूप वेळ झाला, तुम्ही थोडी घाई करा ना. आपल्या लाईव्ह स्क्रीनवरती कृष्णा गुरव यांना आपण पाहिलं.
टॉस संपन्न केला जातोय. ठाणेवाडी संघाने टॉस जिंकलाय आणि गोलंदाजी त्यांनी स्वीकारली. 3 षटकांची मॅच असेल. नेक्स्ट मॅच 18 बॉल आणि 21 धावांची आवश्यकता आहे. सिद्धेश आणि अक्षय ही जोडी मैदानावरती पोहोचली आहे. भीमज्योत क्रिकेट संघ कुंभोडे संघासाठी पहिला बॉल डॉट आलाय. अण्णासाहेब आहेत गोलंदाज बॉलिंग ट्रॅक वरती. पहिला बॉल डॉट. ज्यावेळेस सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न, हवेत बॉल, झेलची संधी आहे. क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली पोहोचू शकले नाहीये. 2 धावांचा प्रयत्न आहे. नो मॅन्स लँड झोन मध्ये बॉल पडलाय. 2 धावा प्राप्त होतील आणि 2 धावांच्या सहाय्याने धावांचा श्रीगणेश केला जाईल. 16 बॉल आणि 19 धावांची आवश्यकता आहे. 16 बॉल 19 धावा अजून देखील बनवायच्यात. Half tracker ball mid off क्षेत्रामध्ये खेळलेत. एका धावेची प्राप्ती होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. 3 धावा धावफलकावरती. 3 without loss. 15 deliveries remaining in this inning and 18 more run required for 1. 3 धावा धावफलकावरती आहेत. 18 धावांची आवश्यकता आहे विजयासाठी 15 बॉलमध्ये. यावेळेस देखील लॉफ करण्याचा प्रयत्न, हवेत बॉल, क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा दूर राहतील बॉल पासून. एक धाव प्राप्त होईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न यावेळेस देखील झालाय, परंतु एकच धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावर धावा आहेत 4. 14 बॉलमध्ये 17 धावा. अण्णासाहेब अष्टपैलू कामगिरी या संपूर्ण स्पर्धेमध्ये करतायत. पाठीमागच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the match होते. याही सामन्यामध्ये चांगली कामगिरी त्यांनी केली आहे. 14 बॉल आणि 17 धावांची आवश्यकता आहे. चांगला फटका मिड ऑन रिजनला, क्षेत्ररक्षक थोडेसे लेट झाले. कदाचित लवकर जर बॉल गॅदर केला असता आणि फेकी लवकर थोडीशी केली असती तर एका धावेची प्राप्ती इथे झाली आहे. परिणाम वेगळा झाला असता त्या गोष्टीचा. 13 बॉल आणि 16 धावांची आवश्यकता आहे. स्पीडअप करणं अपेक्षित आहे गोलंदाजी करणारी टीम. विनंती आहे, जास्ती विलंब आपण लावू नका. यानंतर तयार राहायचं विनंती आहे. ठाणेवाडी आणि VRCS Airewadi दोन्ही संघ आपण देखील सज्ज राहा. जास्ती विलंब आपण लावू नका, आपण देखील सज्ज राहायचं. ठाणेवाडी संघ आपण क्षेत्ररक्षण करण्यासाठी सज्ज राहायचं विनंती आहे. ज्यावेळेस एका धावेची प्राप्ती होईल. आणि रोशन सर, पुढच्या मॅच मध्ये मजा येईल. एका बाजूला विकास बारसकर, नंदू बारसकर, त्यांच्या विरोधामध्ये बाबासो आलेकर, असे मॅच पुढे पाहायला मिळेल. क्रिकेटचं द्वंद्व. 15 बॉलमध्ये, माफ करा, 12 बॉलमध्ये 15 धावांची आवश्यकता आहे. षटक क्रमांक 1 चा खेळ पूर्ण झालाय. 12 बॉल आणि 15 धावांची आवश्यकता आहे.
सर्जेराव गोलंदाजी ट्रॅकवरती, अमोल चाळके या टीम मध्ये आहेत. पाठीमागच्या सामन्यामध्ये खूप चांगली कामगिरी अमोल चाळके यांची राहिली आहे. आमचे मित्र सन्माननीय गणेश वरेकर सर यांचं देखील आगमन झालंय. विनंती आहे गणेश वरेकरजी, आपण या मंचावरती आपलं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून अतिशय मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. ज्येष्ठ खेळाडू आहेत गणेश वरेकर, शांत संयमी स्वभाव त्यांचा आम्ही खूप वेळा पाहिलाय, परंतु मॅच मध्ये पराभव झाल्यानंतर खूप जास्त चिडतात असं देखील मी ऐकलंय. त्यावेळेस डाऊन the leg हा बॉल आणि खूप फाईन ट्रॅव्हल झालाय. क्षेत्ररक्षक बॉलच्या पाठीमागे धावतायत आणि वाईड बॉल 5 धावा इथे प्राप्त होतील. 5 धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती 5 धावा ऍड होतील. बोनस मिळालाय बॅटिंग करणाऱ्या टीमला, त्याची आवश्यकता होती त्यांना. आता 12 बॉलमध्ये 10 धावांची आवश्यकता आहे. बॅट आहे, ओके, it's okay. बॅटचं एज लागलं होतं, पंचांनी कन्फर्म केले आणि धावफलकावरती धावा असतील 10, 11 बॉलमध्ये 11 धावांची आवश्यकता. त्यावेळेस हवेत बॉल विकेट किपर बॉलच्या दिशेने आले होते आणि बॉल खाली पोहोचू शकले नाहीत, गोलंदाज देखील पोहोचले नाहीत. 10 बॉल आणि 10 धावांची आवश्यकता आहे. 10 बॉल 10 धावांची आवश्यकता. ज्यावेळेस हवेत बॉल उंच गेला, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, चांगला असेल, वेल टच कॅच, विकेट. 9 बॉल आणि 10 धावांची आवश्यकता आहे. नवीन बॅटर विशाल मैदानावरती 11 धावा धावफलकावरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 1.3 षटकांचा खेळ संपलाय आणि धावफलकावरती धावा आहेत 11 एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. विशाल आणि अक्षय ही जोडी मैदानावरती 4 बॉलमध्ये 7 धावा अक्षय यांनी बनवल्यात. विशाल नवीन फलंदाज मैदानावरती 9 बॉलमध्ये 10 धावांची आवश्यकता आहे.
फुल टॉस बॉल, फटका चांगला आहे. लॉंग ऑफ रिजनला बॉल ट्रॅव्हल झालाय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, एकाच एंडला दोन्ही बॅटर, लक्ष नव्हतं आणि एजी रन आउट आहेत. विकेट इथे आली. 1 रन शॉट, एकही धाव मिळणार नाही आणि फलंदाज धाव बाद. Dot ball. चलो आगे चलते. नवीन बॅटर चला मैदानावरती, विनंती आहे थोडं वेगाने चला, अतिप्रचंड वेग थोडस धारण करा, विनंती आहे. अतिप्रचंड वेगाने बॅटर आता मैदानावरती दाखल झालेत. वेग महत्वाचा आहे. 8 बॉल 10 धावांची आवश्यकता, 11 धावा धावफलकावरती. नवीन बॅटर नवीन मैदानावरती, नवीन आणि विशाल ही जोडी, दोन नवीन बॅटर मैदानावरती आहेत. 8 बॉल मध्ये 10 धावा आणि गोलंदाज सर्जेराव इथे पुनरागमन करतायत. यावेळेस देखील फटका चांगला आहे, डीप मध्ये प्रोटेक्शन, कव्हर रिजनला, एक्स्ट्रा कव्हर रिजनला एका धावेची प्राप्ती इथे केली जाईल आणि एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत 12, 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 7 बॉल मध्ये 9 धावांची आवश्यकता आहे. गोलंदाजी करणारी टीम, सर्जेराव साहेब खूप वेळ लागलाय, थोडी घाई करा, स्पीडअप अपेक्षित आहे. 7 बॉल आणि 9 धावांची आवश्यकता आहे. 7 बॉल 9 धावा, 12 धावा धावफलकावरती, 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 7 मध्ये 9 आवश्यक आहेत. पुढे सरसावलेत, पदलालित पाहायला मिळालंय आणि त्यानंतर बॉलला फ्लिक केलंय. 2 धावांचा प्रयत्न आहे, 2 धावा इझिली प्राप्त केल्या जातील. 6 बॉल 7 धावांची आवश्यकता आहे. या ठिकाणी भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे संघाला 6 बॉल मध्ये 7 धावा, 6 बॉल 7 धावांची आवश्यकता आहे. नेक्स्ट मॅच VRCS Sairewadi आणि ठाणेवाडी. ठाणेवाडी संघ निर्णय सांगायचा विनंती आहे. ठाणेवाडी बॉलिंग ओके, तयार राहायचे. 6 बॉल आणि 7 धावांची आवश्यकता आहे. 6 बॉल 7 धावांची आवश्यकता आहे. नेक्स्ट मॅच एका बाजूने बाबा सोलेकर, दुसऱ्या बाजूने विकास बारसकर. बॅटल पाहायला मजा येईल. 6 बॉल 7 धावांची आवश्यकता आहे. हाफ ट्रॅकर बॉल होता, ऑन साईडला इथे खेळायचं होतं आणि धावाची जी संधी होती ती मात्र गमावली आहे. ह्या एंडला देखील प्रयत्न झालाय, परंतु फलंदाज क्रीजमध्ये सुरक्षित आहे. खूप नाराज आहेत गोलंदाज. 5 बॉल 6 धावांची आवश्यकता आहे. 5 बॉल 6 धावा. भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे ते देखील थोड्या अडचणीमध्ये आता आलेत. इजी इक्वेशन, 5 बॉल 6 धावा बनवायच्यात. विशाल आणि नवीन दोन नवीन फलंदाज मैदानावरती आहेत. 5 बॉल मध्ये 6 धावांची आवश्यकता आहे. स्पीडअप अपेक्षित आहे. चला थोडीशी घाई करा, स्पीडअप तुमचं अपेक्षित आहे.
बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. आणखी एक डॉट बॉल तुम्हाला पाहायला मिळेल. 4 बॉल आणि 6 धावांची आवश्यकता आहे. 4 बॉल मध्ये 6 धावा, 4 बॉल 6 धावा. हाफ ट्रॅकर बॉल होता, यावेळेस हवेत उंच गेलाय. एका धावेची प्राप्ती होईल, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आहे आणि 2 धावा इथे प्राप्त होतील. 2 धावांच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. आता बॉल शिल्लक आहे 3 आणि धावांची आवश्यकता आहे 4. जोरदार अपील पंचांकडे, जोरदार अपील पंचांकडे, परंतु दोन पंच एकमेकांसोबत चर्चा करतायत. आता निर्णय आपल्यापर्यंत येईल. सह्याद्री क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. विशेष सन्मान कुमार सार्थक सुरेश कोटकर राहणार एवन जुगाई पांढरेपाणी याची fastest 100 metre backwards of skating using two wheels या प्रकारात गिनीज वर्ल्ड मध्ये रेकॉर्ड नोंद झाले. आणि आज सन्माननीय सागरजी ठाकरे साहेब यांचा अभिनंदन सोहळा आहे, त्यांना देखील वाढदिवसाच्या अतिशय मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. वाईड बॉल, अवांतर धाव मिळेल, अवांतर धावेने धावफलक पुढे जाईल. आता 2 बॉल मध्ये 3 धावांची आवश्यकता आहे. सागर ठाकरे, तुम जियो हजारो साल हजार. तुम्हाला तुमच्या अभिचिंतन सोहळ्याच्या खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुमची सर्व स्वप्न पूर्ण हो. त्यावेळेस एज लागेल दरम्यान रिजनला बॉलने दिशा बदलली आहे, परंतु एकच धाव इथे प्राप्त होईल. दोन्ही बॅटर आता एकाच एंडला आहे, धावबादची संधी आहे आणि फलंदाज क्रीजमध्ये मे बी सुरक्षित पोहोचलेत. एक बॉल आणि एका धावेची आवश्यकता आहे. Now score are level. एक बॉल एका धावेची आवश्यकता आहे. वाव, काय मॅच रंगली आहे. एक बॉल आणि एका धावेची आवश्यकता, एक बॉल एका धावेची आवश्यकता आहे. लो स्कोरिंग मॅच, 21 धावांची मॅच होती, शेवटच्या बॉलवरती मॅच आली आहे. एक बॉल आणि एका धावेची आवश्यकता. विशाल आहेत फलंदाज, त्यांच्यावरती आता सर्व काही निर्भर आहे. एक बॉल एका धावेची आवश्यकता आहे. सागर ठाकरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे, त्यांचं भावी आयुष्य समृद्धीचं, भरभराटीचं आणि निरोगी जावं हीच प्रार्थना आम्ही बाप्पा गणपतीच्या चरणी करू.
एक बॉल एका धावेची आवश्यकता असताना सरळ बॅटने प्रहार केला डीप एक्स्ट्रा कव्हर रिजनला आणि फलंदाज विशाल फिनिशेस ऑफ इन स्टाईल, चौकार लगावत ही मॅच त्याने फिनिश केली आहे आणि या ठिकाणी भीमज्योत संघ विजयी झालाय. विजयी संघाचं अतिशय मनापासून अभिनंदन. भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे यांनी मॅच जिंकली आहे आणि मॅन ऑफ the match कडे आपण जातोय. Siddhesh man of the match आहेत. 4 धावा त्याने केल्यात आणि एक सफलता अर्जित केली आहे. सिद्धेश, आपण यायचं विनंती आहे.